नमस्कार मित्रांनो, सुरू करूया आजचा आपला पहिला प्रश्न. प्रश्न पहिला, कोणते राज्य चंदनासाठी प्रसिद्ध आहे? आणि पर्याय आहेत ए कर्नाटक, बी केरळ, सी नवी दिल्ली, डी आसाम. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ए कर्नाटक. कर्नाटक राज्य चंदनासाठी प्रसिद्ध आहे. पुढील प्रश्न आहे, पहिला भारतीय रंगीत चित्रपट कोणता आहे? आणि पर्याय आहेत ए राजा हरिश्चंद्र, बी सीता विवाह, सी किसान कन्या, डी सती सुलोचना. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे सी किसान कन्या. पहिला भारतीय रंगीत चित्रपट किसान कन्या हा आहे. पुढील प्रश्न आहे, दुधवा राष्ट्रीय उद्यान भारतात कोठे आहे? आणि पर्याय आहेत A Madhya Pradesh, B Uttar Pradesh, C Tamil Nadu, D Karnataka. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे बी उत्तर प्रदेश. दुधवा राष्ट्रीय उद्यान भारतात उत्तर प्रदेशमध्ये आहे. पुढील प्रश्न आहे, वाहनांमधून कोणता वायू बाहेर पडतो? आणि पर्याय आहेत A nitrogen, B helium, C oxygen, D carbon monoxide. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे डी कार्बन मोनॉक्साईड. वाहनांमधून कार्बन मोनॉक्साईड वायू बाहेर पडतो. पुढील प्रश्न आहे, भारतातील किती टक्के लोकांची मातृभाषा हिंदी आहे? आणि पर्याय आहेत ए 30%, बी 40%, सी 50%, डी 60%. प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे बी 40%. भारतातील 40% लोकांची मातृभाषा ही हिंदी आहे. पुढील प्रश्न आहे, हिंदू धर्मातील कोणत्या वेदामधून गायत्री मंत्र घेतले गेले आहे? आणि पर्याय आहे A Samaveda, B Atharvaveda, C Rigveda, D Yajurveda. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे सी ऋग्वेद. हिंदू धर्मातील ऋग्वेद या वेदामधून गायत्री मंत्र घेतले गेले आहे. पुढील प्रश्न आहे, बुध ग्रह सूर्याभोवती एक चक्कर मारायला किती वेळ घेतो? आणि पर्याय आहेत ए 90 दिवस, बी 88 दिवस, सी 75 दिवस, डी 87 दिवस.
या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे बी 88 दिवस. बुध ग्रह सूर्याभोवती एक चक्कर मारायला 88 दिवस वेळ घेतो. पुढील प्रश्न आहे, अग्निशामक साधनांमध्ये कोणता वायू वापरतात? आणि पर्याय आहेत A carbon dioxide, B carbon monoxide, C hydrogen, D oxygen. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ए कार्बन डायऑक्साईड. अग्निशामक साधनांमध्ये कार्बन डायऑक्साईड हा वायू वापरतात. पुढील प्रश्न आहे, मानवी मूत्रपिंडात बनणारे खडे हे कशापासून बनलेले असतात? आणि पर्याय आहे A sodium acetate, B magnesium sulphate, C calcium oxalate, D calcium sulphate. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे सी कॅल्शियम ऑक्सलेट. मानवी मूत्रपिंडात बनणारे खडे हे कॅल्शियम ऑक्सलेट पासून बनलेले असतात. पुढील प्रश्न आहे, कोणता प्राणी डोळे बंद करून पाहू शकतो? आणि पर्याय आहेत ए जिराफ, बी कुत्रा, सी मांजर, डी उंट. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे डी उंट. उंट हा प्राणी डोळे बंद करून पाहू शकतो.
व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुन्हा एकदा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.